भारी वाटत.
खूप बेस्ट फीलिंग यार. पूरी साल इसी के यहाँ देखती हूँ कि कब imagica आऊँ मैं.
आता बंटी चाललेले आहे वरती मित्रांनो. तर लात मारलेले मित्रांनो. Bye bye. नमस्कार मित्रांनो, saagujaan blogging चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आम्ही imagicaला चाललेलो आहे आणि खास सरपाट्या केल्यासाठी. तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत. तर माझ्यासोबत कोण कोण आहे ते आपण बघूया. तर माझ्यासोबत माझ्या मामाचा मुलगा आकाश. तर
तर मी खूप मजा करणार आहे जाऊन आता तिकडं.
हां,
तर तुम्ही पण एकदा व्हिजिट द्या तिकडं. बाप नाही ना, त्याने पण द्यायलाच पाहिजे ना.
विजिट करा, आपण येऊ इकडून. तर आता जय आणि बबले, हा
जैनी बबली चप्पल काय घातली पण?
Good morning.
चप्पल जैनी बबलीची
गुड मॉर्निंग.
Good morning.
घातली.
चप्पल काय बबलीची घातली बोलत.
तू काय भेऊ नको.
चाललेलं आहे आणि बसची वाट बघतोय. बंटी
बस काय येणार नाही मला वाटतं आज. अर्धाच झाला इथे उभा आहे मी.
हाय.
कसा आहेस?
मस्त.
ये इकडे ये, बस बस. अरे बस. त्या बाटलीन काय आहे?
कॉफी.
फिरायला जाताना कॉफी कोण पेत?
हा तू पित फिरायला जाता नाही,
मी विचार.
मग
पण तू आम्हाला सांगता 7:45ला आणि तू एवढे लेट.
पावडरला 7:30ला बोललेली.
हा बघ ना.
आळशी लोक अशीच असतात.
तू चुप. तू आला नसतो लवकर म्हणून तुला लवकर पण नाही दिलं.
तर आमच्या बबलीची ड्रेसिंग बघा, एक नंबर.
आणि चप्पल जयची आहे.
चप्पल जायची.
माझी आहे यार.
काम जय कोणचे जय?
माझी.
चला खोपोली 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 खोपोली. तर आता बसमध्ये चाललेलो आहे आम्ही आणि बंटी
बस मध्ये कोण जाते का सांगा तुम्ही मला.
आम्ही माझ्या घराडी चाललेलो आहे मित्रांनो. बघा बस
हे काका पण चालले आज, पण काकाला एक तर शिंगल.
पण अर्धा तास लागणार आहे. आता मला जस्ट काकाने सांगितलं नाही काका, किती किती टाइम लागेल?
काका किती टाइम लागेल सांगा एकदा. आपण ब्लॉगर आहोत सांगा. कितना कितना देर लगेगा और?
कितना देर लगेगा?
आधा घंटा.
आधा घंटा लगेगा.
30 मिनिट.
तर मित्रांनो अजून 30 मिनिटं आहेत आणि 30 मिनिटां
मला काटला आले, मी आता घरी चाललेलो पण थांबतो सागरदा बोलले म्हणून.
चालेल. तर मित्रांनो आता बघूया आता किती अजून त्रास करायला लागतं. खोपोली फाट्यावर आम्ही उतरलेलो आहोत. राजांचं दर्शन झालेलं आहे.
आम्हाला 150 रुपये लय महाग होता नो. कंपनी रेट पण कमी आहे.
आता नाही तर बोलतात 300 घेतील.
300 तरी आता नाही.
मग
किती किलोमीटर येत ना? 9 का? सकाळी 10 किलोमीटर एकटा धावतो आम्ही. आंबा ते नावडा भाटा 10 किलोमीटर. काय हे ड्रायव्हर होती बाबा.
हे अशी.
मोबाईल होतो.
मोबाईल बोला होता.
हा, मोबाईल चालवा की गाडी उभी टाक ना साईडला लावून बोल ना.
हा ना, किती बोलायचं त्यावर बोल, दुसऱ्याला कशाला अटकून ठेवू.
हा, दुसऱ्याला कशाला त्रास? आपल्या जीवासाठी दुसऱ्याच्या जीवाला त्रास करायची पाप आहे ते.
हा,
ते आपल्याला भोग आहे. कोणाला त्रास करायचे रोड सगळ्यांसाठी रस्ता आहे सगळ्यांना.
रस्ता कुणाच्या बापाचा नाही.
हा, रस्त्यावर अडून नाही ठेवायचे, रस्ता मोकळा तो.
तुला बोल नाही, तुला बोलायचे मोबाईल बाजूला गाडी लाव ना, किती बोलायचं त्यावर बोल.
हा, साईडला लाव, बोल.
हा, रात बोल नाही तर
लोकांना कशाला? पोलीस धरला ना 5000 फाईन मारतो. मोबाईलवर गाडी चालवायची नाही बोलत बोलत.
सांगून ऐकत नाही. नाही, सरकारचं ऐकत नाही.
नाही ऐकत हो. बदमाश पायमोर.
चला बाबा,
फायनली पोचलेलो आहे आम्ही इमॅजिका. इमॅजिकाला पोचलेलो आहे. बंटी सेट
काय पोचले ना, काय
थकला
हैराण झालो, नसतो आलो परवडलं.
अजून दिवस दिवस घालवायचे आपल्याला अजून. जय उतर इथून.
ते अनवली झाली.
हा मग आपल्या इथे जमतं, लहानपणाून जमतं.
चला बाबा, धन्यवाद. चौकात जा.
मित्रांनो imagica स्लाइड्स बघूया आपण आता आतमध्ये. आता पहिले तिकीट काढू आपण. मस्त वाटतं.
तिकीट काढले ऑलरेडी.
बुकिंग केले रे. तर आता आतमध्ये आपण एंट्री मारूया मित्रांनो. गर्दीच गर्दी बघा, गर्दीच गर्दी, फुल गर्दी. ए बबल्या हरवशील गर्दी ना.
अभी हम ऊपर जा रहे हैं सीधा. नहीं, हम पहली बार आए हैं इसलिए हम पूछ रहे हैं आपको, पहले कभी आए नहीं दोबारा.
चला
तो अभी हम पहुंच गए आपको,
चला तर उतरलो.
अभी हम पहुंच गए, अभी एंट्री कर रहे हैं गेट में.
चल पोहोचलेलो आता. Welcome welcome जय. तर मित्रांनो पोहोचलेलो आहे आता आम्ही इमॅजिकाला.
दोन आहेत आता.
हे तिकीट करायला घ्यायचं आणि तर चला आतमध्ये. म्हणते लॉकर घेतले आपल्याला आता
अरे घेऊ बाबा, काय कटाला आला, कधी आलो मी.
सगळा घेऊ.
Locker available. कुठे आहे आपला लॉकर? किती इथे भेटला? चापाचेप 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 केले अटके नाही लागत, लाव परत. चलो तो अभी हम अंदर जा रहे हैं. जय बंटी, तर फोटो मस्त येतील.
हे छत्रे का सस्ते होते का?
कुठे? अरे एवढ्या छत्र्या लावल्या. तर मित्रांनो, कोणाला छत्री पाहिजे असेल तर घेऊ शकता, इथे भरपूर छत्र्या आहेत.
पाऊस आल्यावर येते.
हा, तर पाऊस सुद्धा आलेले आहे.
इथे अगदी एक चांगला मस्त सगळं पाऊस बसला पडतो सगळं इथं कुठे की माझा. अभी आइए गाइस, कैसे
चला तर एंट्री आता मारलेली आहे. चलो,
पैसे.
पाय स्लिप होईल बंटी, असती जरा. आज फुल एन्जॉय करतो मित्रांनो. वा, खूप मस्त आहे. आले आले थोडा बरा वाटला. ती बबली आहे, बबली गेले गेले लगेच आंघोलीला. तर बंटी बघा,
अभी मैं नहाने जा रहा हूँ, आप देख सकते हो. अभी इसके नीचे मैं जा रहा हूँ थोड़ा, तो आप अभी देखेंगे कैसे जाते हैं.
चलो.
Imagica.
<laughs> लाईटला बघ फोन घेऊन.
अभी मेरा उधर पे फोटो लेने का क्या?
अरे चलो चलो चलो, जाओ जाओ, नाणे के लिए जाओ.
नहीं, अभी मैं नहा के आया थोड़ा.
भारी वाटतंय.
खूप बेस्ट फीलिंग यार. पूरी साल इसी के देखती हूँ कि कब imagica आऊं मैं.
तर आता बंटी चाललेले आहे वरती मित्रांनो. तर मित्रांनो चला आज स्लाइड्स बघूया, स्लाइड्स बघूया. आता मोबाईल आपला भिजणार आहे. खूप छान, खूप छान आहे. अजून वरती, अजून वरती.
ना पहिले वरती दाखवतो ना लागला. चला तर अजून वरती जाऊया, अजून वरती बघूया कसं मस्त वाटतं वातावरण, खूप छान. अजून तुम्हाला वरतून दाखवतो स्लाइड. तर फायनली वरती पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो खूप मस्त वाटतंय इमॅजिकाला येऊन, खरंच फुल पैसा वसूल. तर मित्रांनो खूप मजा येते. बंटी ओ एक नंबर, एक नंबर आहे मित्रांनो. ए बंटी कुठे आहेस? बंटी. तर मित्रांनो आलो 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 आलो. बोल.
आली ना की?
मजा आली, खूप मजा येते मित्रांनो. छत्रीत चला बंटी मोबाईल बघ, खूप मस्त वाटतंय खरंच.
इसमें मेरा वीडियो लोग सकते हैं क्या आप?
माझी घेता
का माझी घे, तुझे नको.
बंटी त्याच्यान चल ना, त्याच्यान त्या पिवला पिवला.
तो पण ये तुला तुला जाऊ मग तू बोलतो तू जाऊ.
हा ए. तर मित्रांनो आता पिवल्या स्लाइडवर चला, प्रत्येक स्लाइडची आम्ही मजा घेतोय. पण इथं पाणीच पाणी, पाणीच पाणी आहे, पाणीच पाणी. ओ हो हो, एक नंबर, एक नंबर. चलो. ए बंटी कोण? अरे मागे भारी भारी भारी, एक नंबर. बाकी आता कोण? हा, फुल एन्जॉय. आता कुठं आला? प्रत्येक सरपंडीचा अनुभव घेतोय. वाव, लय मजा.
कशाला?
चल खाली, खालशी जायच्यात आपण. मॅट वाले कुठे भेटतात? मॅट तिकडं. पिटोरी आणली हो, पिटोरी. ते बेकार स्पीड आहे तो बघ. तर बबले, आता आपण कुठं चाललो?
नहीं, इसको और मेरे को अभी ज्ञान दे रही थी, अरे मेरे को ज्ञान दे रही थी, उधर रे उधर रे, उसको नाम नहीं पता कहाँ आ रहे हम.
काय? हा, ज्ञानी ज्ञानी गिरी ज्ञानी. काय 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 वसमी मल, काय काय दसवी मल. बबले, तू जाशील आता राईड करायला? किती वेळा गेले राईड? राईड किती वेळा गेले तुम्ही? किती वेळा तरी?
खूप कवळा खाता का?
ते फुगा बिगा ना म्हणा नाही का?
आपणच बंद करायचा.
अभी हम लोग जा रहे हैं राइड करने के लिए, तो बहुत मजा आएगा.
नाही हो. ए कॅन्सल, बेचारे को कॅन्सल.
झाली सांग ना, लोक काय माणूस. राहू दे ताई,
जा नको. अरे हात मोरल ना, हात मोरल ना,
राहू दे, राहू दे, एक राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे,
नको रिक्स नको. नाही, नाराज झालेला आहे आमचा विकेट किपर. हा एकटा जाईन.
38 2च किलो कमी आहे.
राहू दे ताई.
हे जोरान लात मारो यांचे.
ए तू चला चला, आता बघूया राईट. बंटी घेतला गेला.
घेतला मग आपली भाजी
चल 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 चला. ओके. तर मित्रांनो जात आहे तर लात मारलेले मित्रांनो.
अभी नहीं, हमारा वजन ही बहुत है.
Bye bye. जय पकडून ठेव, पकडून ठेव, घाबरू नको.
मला नाही आता मला मजा येते.
बाबा ए बेकार नाही बेकार.
ये देखिए
वो बाबा मोबाईल छोडणे का नाही बाबा. डोलो मिटका, डोलो मिटका, डोलो मिटका रे.
आता मजा येईल, आता मजा येईल.
ओ
ये देखिए,
ये देखिए बल्लेबाज बढ़ता हुआ स्कोर. ये अभी वाट लगे एकदम. आता परत एकदा. ओ, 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 डोला मिटकली रे बाबा. कुठं नेला, कुठं नेला, एकदम कडक. ओ आलेले फायनली.
ओ खत्म हो गया क्या? इतना ही टाइम में
हा हा
बाबा. फिर एक बार करेंगे हम लोग, हम फिर से जाएंगे.
एक बार या असलं एक बार. चला आता दुसऱ्या राईड वर बंटी तैनात झालेला आहे.